माझे नाव मनीष आहे. मी एका छोट्या गावात राहतो. आज मन खूप घाबरले होते. माझे शरीर थरथरत होते. माझे हृदय घाबरत होते, कारण मी एका अल्पवयीन मुलीसोबत असे कृत्य केले होते की हे ऐकल्यानंतर मला कोणीही माफ करू शकणार नाही. मला भीती वाटत होती की ही मुलगी हे कोणाला सांगेल. जर असे झाले तर मला घरच नाही तर संपूर्ण गाव सोडावे लागेल. हे मला माहीत होते. मला या गावातून हाकलून दिले असते आणि इथे माझा आदर करणारे कोणीच राहिले नसते. आता मला कळत नाही की मला माझ्या इज्जतीची काळजी का वाटत होती, जेव्हा मी आधीच माझ्या स्वतःच्या कुटुंबाच्या इज्जतीशी खेळलो होतो. माझ्या या चुकीच्या कृतीमुळे मी माझ्याच मुलीला माझ्या वासनेचे लक्ष्य बनवले होते. माझ्यासोबत असे होऊ शकते हे मला माहीत नव्हते. ती कशीही असली तरी नात्यात ती मला काका म्हणायची. हो, मी खरे सांगत आहे. मी माझ्याच भाचीच्या इज्जतीशी खेळलो होतो. मी एक अतिशय लज्जास्पद कृत्य केले होते, ज्यामुळे सर्व नातेसंबंध तुटले होते. मला भीती वाटत होती की माझी भाची माझे सत्य सर्वांसमोर उघड करेल. परंतु दुसऱ्या दिवशी मला कळाले की ती घरातून पळून गेली आहे. माझ्या जीवात जीव आला. पण आठवडाभरानंतर जेव्हा ती आमच्यासमोर आली तेव्हा आमच्या पायाखालची जमीनच सरकली. जेव्हा ती म्हणाली की ती. मी 32 वर्षांचा होतो, पण आजपर्यंत मला नाते सापडले नव्हते. कदाचित मी प्रत्येक व्यक्तीच्या बहिणीकडे आणि मुलीकडे वाईट नजरेने पाहत असे. माझी दृष्टी चांगली नाही हे माझ्या गावातील सर्व लोकांना चांगलंच माहीत होतं. पण माझ्या घरच्यांनी त्यांच्या बोलण्याकडे कधीच लक्ष दिलं नाही, कारण माझ्या घरच्यांना वाटत होतं की लोक भल्या लोकांबद्दलच असे बोलतात. पण मी कोणत्याही प्रकारे सभ्य व्यक्ती नव्हतो. माझ्या घरच्यांना माझी कृती माहीत नव्हती, कारण मी खूप हुशार होतो. नेहमी माझी कृती लपवायचो. आम्ही 2 भाऊ आणि 2 बहिणी होत्या. माझी धाकटी बहीण कुमारी होती, तर एका बहिणीचे लग्न झाले होते आणि एक मोठा भाऊ होता, जो घरच्या जबाबदाऱ्या कंटाळून शहरात राहू लागला आणि तिथे पैसे कमवू लागला. त्यानंतर माझ्या भावाने शहरातील एक मुलगी पसंत करून तिच्याशी लग्न केले. माझ्या घरच्यांना यावर काही आक्षेप नव्हता, कारण माझा भाऊ माझ्या आईवडिलांना शहरातून खूप पैसे पाठवत असे. त्यामुळे माझ्या आईवडिलांना भावाच्या कोणत्याही गोष्टींवर कधीच आक्षेप नव्हता. मला माझ्या आईवडिलांचा खूप राग आला, कारण त्यांनी माझ्या भावाला त्यांच्या इच्छेनुसार शहरात लग्न करण्याची परवानगी दिली आणि कधीही आक्षेप घेतला नाही. त्यामुळे माझे आईवडील मला सांगायचे की तो पैसे कमवण्यासाठी शहरात गेला होता, तो आपल्याला इतके पैसे पाठवतो, म्हणूनच आपल्याला त्याचे पालन करावे लागेल. तुलाही तुझ्या इच्छेनुसार लग्न करायचं असेल तर तूही शहरात जाऊन कामाला लाग, नाहीतर भरपूर पैसे कमवून आमच्याकडे आण. माझ्या आईवडिलांनी सांगितलेल्या गोष्टींचा माझ्यावर काहीही परिणाम झाला नाही, कारण मी सुरुवातीपासूनच निंदक होतो आणि माझे संपूर्ण आयुष्य व्यभिचारातच घालवले होते. आयुष्य असेच चालले होते. माझा भाऊ शहरात खूप चांगले जीवन जगत होता. ज्या दिवसापासून तो शहरात गेला होता तेव्हापासून त्याने कधीच आमच्या गावात पाऊल ठेवले नव्हते. तो आमच्याशी फक्त फोनवर बोलायचा आणि दर महिन्याला माझ्या वडिलांच्या बँक खात्यात पैसे ट्रान्सफर करत असे. मी माझ्या कुटुंबात सर्वात लहान होतो, म्हणूनच मी सर्वांचा लाडका होतो. माझ्या आईवडिलांनी माझ्यावर खूप प्रेम केले आणि माझ्या सर्व चुकांकडे सहज दुर्लक्ष केले. आयुष्य असेच चालले होते.
एके दिवशी भावाने आम्हाला फोन करून त्याला एक मुलगी झाल्याची आनंदाची बातमी दिली. माझ्या घरातील सर्वजण खूप आनंदी होते. त्यावेळी मी 20 वर्षांचा होतो. घरातील आम्ही सगळे भावाच्या मुलीला बघायला शहरात गेलो होतो आणि तेव्हाच आम्ही माझ्या वहिनीलाही भेटलो. माझी वहिनी खूप सुंदर स्त्री होती. भावाची आणि वहिनीची मुलगीही खूप सुंदर होती. आठवडाभर शहरात राहून आम्ही घरी परत गावी आलो. एके दिवशी वडील हे जग सोडून गेले. तेव्हा आमचे आयुष्य खूप चांगले चालले होते. पण त्यावेळी भावाची मुलगी 4 वर्षांची होती. वडिलांच्या निधनाची बातमी समजल्यानंतर भावाची तब्येत बिघडली होती. त्यामुळेच ते गावी येऊ शकले नाहीत. माझ्या वडिलांच्या निधनाला बरीच वर्षे उलटून गेली होती. माझे आयुष्य अजूनही असेच चालू आहे. मी कोणताही व्यवसाय करत नाही आणि अजूनही माझ्या भावाच्या कमाईचा आनंद घेत होतो. माझ्या आईला माझे लग्न करायचे होते. त्यामुळेच तिने गावातल्या अनेक मुली पाहिल्या होत्या. पण गावातील प्रत्येक व्यक्ती म्हणायची की तुमचा मुलगा काही काम करत नाही, फक्त भटकतो आणि भावाच्या कमाईवर जगतो. शेवटी गावातील कोणीही आपली मुलगी अशा व्यक्तीला देणार नाही. माझ्या आईला याचा खूप राग यायचा. आईला अजूनही माझी खूप आवड होती. माझ्या आईने लहान बहिणीचे लग्न केले होते आणि आता फक्त मीच उरलो होतो. माझी आई बरीच म्हातारी झाली होती. माझ्या बहिणीचे लग्न झाल्यानंतर आता आम्ही दोनच लोक घरात राहिलो होतो. भाऊ अजूनही आम्हाला पैसे पाठवायचा आणि आता तो माझ्या आईच्या खात्यात पैसे ट्रान्सफर करायचा. भाऊने मला कधीच सांगितले नाही की आता तू मोठा झाला आहेस, तू पण काही काम कर. तोंड बंद करण्यासाठी भाऊ दर महिन्याला खूप पैसे पाठवायचे. त्यामुळे आम्ही इकडे मजा करायचो. आयुष्य असेच चालले होते. तेव्हा एके दिवशी अचानक भावाच्या मृत्यूची बातमी ऐकून आम्हाला गलथानपणा आला. वहिनींनी फोन करून सांगितले की भावाची तब्येत अचानक बिघडल्याने तो या जगातून निघून गेला आहे. माझ्या भावाच्या अंत्यसंस्कारासाठी मी, माझी आई आणि विवाहित बहिणींसोबत शहरात गेलो होतो. भावाचं तिथे मोठं घर होतं. माझा भाऊ खूप मेहनती होता. आपल्या मेहनतीने त्याने आपले जीवन खूप सोपे केले होते. त्याच्या घरात सर्व सुखसोयी होत्या. त्याला एक सुंदर बायको होती आणि इतक्या वर्षानंतर त्याच्या मुलीला पाहून मी थक्क झालो. जिला मी लहानपणी पाहिले होते तेव्हा ती फक्त 1 महिन्याची होती. आता माझ्या भावाची मुलगी राधा 15 वर्षांची आणि खूप सुंदर होती. ती निरोगी आणि उंच होती, म्हणूनच ती तिच्या वयापेक्षा मोठी दिसत होती. भाचीला पाहून माझे डोळे भरून आले की ती खूप सुंदर होती आणि शहरात राहताना तिने शहरासारखेच कपडे घातले होते. तर आमच्या गावातल्या मुली सलवार सूट किंवा साडी नेसतात. मी खूप दिवसांनी शहरात आलो होतो आणि माझी भाची पण पाहिली होती, म्हणूनच मी थक्क झालो. तिने घट्ट जीन्स आणि शर्ट घातला होता, ज्यामध्ये ती खूप सुंदर दिसत होती. माझ्या भावाच्या मृत्यूचे मला खूप वाईट वाटले. भावाचे अंतिम संस्कार झाल्यानंतर आम्ही भावाच्या घरी थांबलो. भावाची आठवण करून वहिनी खूप रडत होती आणि तिची मुलगीही. आता आमचे काय होणार हे दोघेही वारंवार सांगत होत्या. कोणाच्या आधारावर आम्ही आयुष्य घालवणार आणि त्यांच्याशिवाय आम्ही इथे शहरात कसे राहणार? माझी आई सुद्धा त्यांना खूप समजून घेत होती आणि माझ्या भावाच्या मृत्यूचे मनापासून पश्चाताप करत होती. माझ्या आईने आई आणि मुलगी दोघांनाही सांगितले की तुम्हाला शहरात एकटे राहण्याची गरज नाही. तुम्ही लोक आमच्यासोबत गावात चला. आमच्या गावात इतकं मोठं घर आहे, तुम्ही तिथे आरामात राहू शकता.
असो, आता इथे तुझ्यासोबत राहायला कोणी नाही आणि मग ती तरुण मुलगी पण सोबत आहे, म्हणून गावात येऊन आमच्यासोबत राहा. माझ्या वहिनीने आमच्यासोबत यायला होकार दिला होता, कारण मी ऐकलं होतं की तिच्या आईवडिलांच्या घरीही कोणी नाही. वहिनीच्या लग्नानंतर तिचे आईवडील एक एक करून हे जग सोडून गेले आणि भावाच्या जाण्यानंतर ती पूर्णपणे एकटी झाली. हल्ली शहरातील वातावरण खूपच खराब होत होते, त्यामुळे वहिनीही आमच्यासोबत गावाला यायला तयार झाल्या. अशात आम्ही वहिनी आणि तिची मुलगी गावी आलो. त्यांच्या मुलीला पाहून गावातील सर्व लोकांना खूप आश्चर्य वाटले, कारण ती शहराचे कपडे घालून आमच्या घरी आली होती. घरी आल्यावर आईने वहिनीला सांगितले की तुला इथे राहायचे असेल तर शहरातील सर्व रंगसंगती, चालीरीती सोडाव्या लागतील. माझी वहिनी आणि तिच्या मुलीने हे मान्य केले होते. पण आता समस्या अशी होती की जेव्हा भाऊ शहरात काम करायचा तेव्हा तो आम्हाला पैसे पाठवायचा आणि त्यामुळे आम्हाला कधीच त्रास झाला नाही. पण आता भावाच्या जाण्याने आमच्या घरात अडचणी निर्माण होऊ लागल्या आणि आता वहिनी आणि तिची मुलगीही आमच्या घरी आली होती, त्यामुळे आम्हाला जास्त खर्च होत होता. मी कधीच काही काम केले नव्हते आणि आता घरची सगळी जबाबदारी माझ्यावर येऊन पडली होती. आई म्हणायची, आता तू घर सोडून काही काम कर, आता तुझा भाऊही या जगात नाही, तू म्हातारा झाला आहेस आणि अजून भटकत आहेस. माझ्या वहिनींना हे ऐकून खूप आश्चर्य वाटले की मी एवढ्या वयाचा झालो आहे आणि अजून कोणतेही काम केले नाही. कदाचित माझ्या भावाने माझ्या वहिनीला सांगितले असेल की त्याचा भाऊ गावात मजूर म्हणून काम करतो, त्यासाठी त्याला कमी पैसे मिळतात. माझी भाची बहुतेक वेळा खोलीत बंद असायची. जेव्हा ती घरी आली तेव्हा तिच्याशी बोलण्याचा मी खूप प्रयत्न केला, तेव्हा मला खूप आनंद झाला. पण ती अजूनही तिच्या वडिलांच्या दुःखात होती, म्हणूनच ती गप्प राहिली. माझी आई तिच्यावर खूप प्रेम करायची, कारण माझ्या आईला सुरुवातीपासूनच सुंदर मुली आवडत होत्या. नातीला ती नेहमी जवळ बसवत असे आणि जेव्हा ती माझ्या आईच्या खोलीत असे तेव्हा मी कोणत्या ना कोणत्या बहाण्याने आईच्या खोलीत जायचो. माझी नजर माझ्या भाचीवर का पडली ते मला माहीत नाही, जरी ती मला काही मुद्द्यांवर काकाच म्हणायची. आता प्रॉब्लेम होता की मी कोणते काम करावे जेणेकरून काही पैसे कमावता येतील, कारण माझी आई रोज काहीतरी कमावण्यासाठी बाहेर जाण्याचा आग्रह धरायची. आता मी जगू शकत नव्हतो. जोपर्यंत तुझा भाऊ जिवंत होता तोपर्यंत तू ऐशचे आयुष्य जगलेस. आता तो मरण पावला आहे आणि त्याची मुलगी आणि विधवा पत्नी ही आपली जबाबदारी आहे. माझी आई आता आराम करायची आणि वहिनी घरची सगळी कामं करायची आणि माझ्या वहिनीनेही आमच्याशी थोडं जुळवून घेतलं होतं. माझी भाचीही कदाचित शहरातल्या शाळेत जायची, म्हणूनच तिला काही इंग्रजी माहीत होती. घरची अडचण पाहून माझ्या लहान भाचीने गावातील 2-3 मुलांना तिच्याकडे शिकवणीसाठी बोलावले होते, जे तिच्याशी थोडं खेळायचे आणि ती त्यांना वाचूनही दाखवायची. त्यामुळे तिला काही पैसेही मिळायचे. माझी आई तिच्या नातीची स्तुती करायची आणि मला म्हणायची, नालायक बघ, त्याची मुलगीही तिच्या कष्टकरी बापासारखी मेहनती आहे. इतक्या लहान वयात ती लहान मुलांना शिकवणी देऊन पैसे कमवत आहे आणि तू 35 वर्षांचा आहे तरीही कोणतेही काम करत नाही. तुझ्या या कृत्यामुळे तुला आजपर्यंत कोणीही मुलगी दिली नाही. तू तुझ्या भावासारखा मेहनती असता तर तुझंही लग्न झालं असतं आणि आज तुला तुझ्या भाचीच्या वयाची मुलं झाली असती. माझी भाची राधा आणि वहिनी यांच्यासमोर आई जेव्हा माझ्याशी असे बोलायची तेव्हा मला खूप लाज वाटायची. मी अनेक दिवसांपासून नोकरी शोधण्याचा प्रयत्न करत होतो. मला कुठेही काम मिळत नव्हते, कारण मी माझ्या संपूर्ण आयुष्यात कधीही काम केले नाही किंवा माझे शिक्षण झाले नाही. त्यामुळेच मी माझ्या गावातील भाजी मंडईत भाजीपाला विकायला सुरुवात केली.
माझा भाजीपाला चांगला विकला गेला आणि मी खूप कष्ट करून घरी आणायचो. पण मी भाजी मंडईतही माझ्या कामापासून परावृत्त झालो नाही. कुठलीही सुंदर मुलगी किंवा बाई माझ्याकडे भाजी घ्यायला यायची तेव्हा मी तिला कुठल्या ना कुठल्या बहाण्याने हात लावायचो. कधीकधी कोणती स्त्री माझ्याकडे दुर्लक्ष करायची तर कधी कुणी लढायला तयार व्हायची आणि मग गोष्टी मोठ्या कष्टाने थंड व्हायच्या. एके दिवशी माझ्या या कृत्याची तक्रार माझ्या घरीही आली. तेव्हा माझा आईच्या त्यांच्या बोलण्यावर विश्वास बसला नाही आणि तिने त्या महिलांना शिव्या देऊन त्यांना हकलले. माझ्या आईने सुरुवातीपासूनच मला खूप साथ दिली होती आणि त्यामुळेच आज मी खूप बिघडलो होतो. माझ्या आईने लहानपणापासूनच माझ्या मोठ्या भावावर जबाबदारीचा भार टाकला होता. त्यामुळेच तो शहरात जाऊन कमवू लागला. आता जेव्हा जेव्हा मी घरी यायचो तेव्हा माझी नजर माझ्या वहिनीच्या मुलीवर पडली की मी तिच्याकडे डोळे विस्फारून पाहत असे. माझी आई बऱ्यापैकी म्हातारी झाली होती, त्यामुळे ती आता आजारी पडायला लागली होती. माझी वहिनी संपूर्ण घराची काळजी घेत होती. रात्री घरी आल्यावर दोघेही मला खायला द्यायचे. माझ्या भाचीला आता माझी लाज वाटत नव्हती, म्हणूनच ती माझ्याशी काका काका करत सारखी बोलायची आणि तिला माझ्याकडून काही काम असेल तर ते करून घ्यायची. असेच दिवस जात होते आणि मी अजूनही माझ्या भाचीवर लक्ष ठेवून होतो. माझंही वय वाढत होतं. माझी आई आजारी असल्याचे मला दिसत होते. म्हणूनच मी माझी वहिनी आणि माझ्या आईला सांगितले की माझे लग्न करण्यासाठी तुम्ही काहीही करा. वहिनी आईला म्हणायची, मनीष बरोबर आहे, तुम्ही स्वतःच्या हाताने त्यांचे लग्न कोणाशी केले तर बरे होईल. माझी आई म्हणायची की मी त्याचे लग्न करावं, पण कुणीही आपली मुलगी द्यायला तयार नाही. तेव्हा माझ्या वहिनीने मला शहरातील एका मुलीबद्दल सांगितले. तिने फोन करून तिच्याशी बोलणार असल्याचे सांगितले. गावात एकही मुलगी दिसली नाही तर काय, शहरात अशा अनेक मुली आहेत. ती मुलगी शिकलेली नव्हती, पण ती चांगल्या घरातील होती आणि तिचा स्वभावही चांगला होता, याचा मला आनंद झाला. मी लग्नासाठी तयार होतो. वहिनीने मुलीच्या कुटुंबियाशी फोनवर बोलणे केले होते, कारण वहिनींना माझ्या कामांची फारशी माहिती नव्हती. तिला वाटले की गावातील लोक तिच्या दिराबद्दल वाईट बोलतात, कारण वहिनीने आजपर्यंत माझ्यामध्ये कोणतेही चुकीचे काम पाहिले नव्हते. वहिनींनी स्वतः शहरात जाऊन मुलीच्या कुटुंबियाशी बोलणार असल्याचे सांगितले होते. फोनवर बोलणे आणि समोरासमोर बोलणे यात खूप फरक आहे. आणि असो, माझी वहिनी तिच्या शहराला खूप मिस करत होती. तिला काही दिवसांसाठी तिच्या शहरातील घरी जायचे होते. त्यामुळे वहिनी माझ्या मोठ्या बहिणीसोबत तिच्या शहराला गेल्या होत्या. तर माझ्या वहिनीने तिच्या मुलीला तिच्या सेवेसाठी माझ्या आईकडे सोडले होते. वहिनी 3-4 दिवसांसाठी नगरला गेल्या होत्या. रात्री भाजी मंडईतून घरी परतल्यावर खूप दमलो होतो. कदाचित औषध घेतल्यानंतर आईला झोप लागली असावी. माझ्या भाचीने माझ्यासाठी पाणी आणले. तिने मला पाण्याचा ग्लास दिला तेव्हा मी कुठल्या तरी बहाण्याने तिचा हात धरला. घाबरून तिने हात मागे घेतला. मी पाणी प्यायले होते आणि सतत तिच्याकडे डोळे विस्फारून पाहत होतो. गावी आल्यानंतर ती सलवार कमीज घालूनही अंगावर दुपट्टा घालायची. अशा कपड्यांमध्येही ती खूप सुंदर दिसत होती. आज जेव्हा मी तिच्या मुलायम हाताला स्पर्श केला तेव्हा मला खूप हायसे वाटले.
काही वेळाने तिने मला जेवण दिले. मी तिला विचारले की तिने जेवण केले आहे का, तर तिने मान हलवत नकार देऊ लागली आणि म्हणाली, नाही, मला आता भूक नाही काका. मी आजीला खाऊ घातले, औषध दिले आणि झोपवले. मी नुकतीच मोकळी झाले आणि तुम्ही इतक्या लवकर आलास. मी म्हणाले, ठीक आहे, म्हणून तुलाही भूक लागली असेल, ये माझ्याबरोबर बसून जेव. मला आता भूक लागत नाही हे ती वारंवार नाकारत होती, पण मी जबरदस्तीने तिचा हात धरला आणि तिला माझ्याजवळ बसवले आणि म्हणालो, आज तू तुझ्या काकांकडे बसून जेवणार नाहीस का? मी तिला माझ्या हाताने जबरदस्तीने खाऊ घालू लागलो. मी पाहत होतो की ती माझ्यासोबत अस्वस्थ आहे आणि लाजत आहे आणि आज माझा मार्ग मोकळा झाला होता, म्हणूनच मी तिच्यासोबत मला पाहिजे ते करू शकलो. थोडाच वेळ गेला होता जेव्हा ती माझ्यापासून उठली आणि तिच्या खोलीत गेली आणि रूमला कुलूप लावून घेतले. आता मला लाज वाटू लागली होती की मी हे काय केले होते. कदाचित आता ती माझ्यापासून दुरावू लागेल किंवा मला घाबरू लागेल. मी मनातल्या मनात विचार करत होतो की मी काय केलंय. मी स्वतःला त्रास विकत घेतला आहे. मला शहरातून माझ्या वहिनीचा फोन आला होता. ती मला तिच्या मुलीबद्दल विचारत होती, तर मी त्यांना सांगितले की ती जेवण करून झोपायला तिच्या खोलीत गेली होती. इथे सर्व काही ठीक आहे, तुम्ही तिथे आरामात राहा. माझे बोलणे ऐकून माझ्या वहिनीला काळजी वाटू लागली, कारण ती तिच्या मुलीला माझ्याकडे ठेवून गेली होती. रात्रीचे 3 वाजले होते तेव्हा मला झोप येत नव्हती. माझ्या भाचीचा सुंदर चेहरा माझ्या डोळ्यासमोर वारंवार येत राहिला. तिच्या खोलीत जाऊन मी तिला यावेळी काय करते हे पाहण्याचा विचार केला. मला माहीत होते की ती यावेळी झोपली असेल, पण तरीही मी तिच्या खोलीकडे का गेलो ते मला कळाले नाही. पण ती झोपत नव्हती हे पाहून मी थक्क झालो. पण तिच्या खोलीतून हलक्या फुलक्या संगीताचा आवाज येत होता. रात्रीच्या यावेळी खोलीतून संगीताचा आवाज कसा येत होता याचे मला आश्चर्य वाटले. खोलीचा दरवाजा आतून बंद होता, पण खोलीची खिडकी थोडी उघडी होती, ज्यातून आतील भाग स्पष्ट दिसत होते. आतील दृश्य पाहून माझे डोळे उघडले, कारण माझी भाची शॉर्ट शर्ट आणि जीन्स घालून संगीतावर नाचत होती. आमच्या गावात आल्यापासून तिने असे कपडे कधीच घातले नव्हते. शहरातच मी तिला असे कपडे घातलेले पाहिले आणि ते शेवटचे पाहिले. आता मला समजले की ती रोज रात्री असे कपडे घालून खोलीत नाचत असावी. ती शहराची रहिवासी आहे, त्यामुळे नृत्य हा तिचा छंद असेल. पण रात्रीच्या अंधारात ती हे सगळं गुपचूप का करत होती? कदाचित दिवसा कोणीतरी तिला बघेल अशी भीती तिला वाटत होती. ते काहीही असो, मी खिडकी अजून थोडी उघडली आणि माझा मोबाईल चालू केला आणि माझ्या भाचीचा व्हिडिओ बनवला, कारण हा व्हिडिओ मला भविष्यात खूप उपयोगी पडणार होता. माझे मन खूप वाईट होते. मी कधीही चुकीचे काम करायला चुकलो नाही, म्हणूनच मी माझ्या भाचीलाही सोडले नाही. अनेक वर्षापूर्वी मी गावातील अनेक मुलींना प्रेमाच्या जाळ्यात अडकवून त्यांना फसवून त्यांच्यासोबत सर्व काही केले होते. अनेक मुलींनी मला शापही दिले होते. कदाचित हेच कारण असेल की मला नातं मिळू शकले नाही आणि माझं अजून लग्नही झालं नव्हतं. पण त्यांच्या शापांचा माझ्यावर कधीच परिणाम होणार नाही असे मला वाटायचे. मी माझ्या भाचीचा व्हिडिओ बनवला होता. दुसऱ्या दिवशी रात्री मी पुन्हा माझ्या भाचीच्या खोलीत गेलो तेव्हा मला ती पुन्हा जीन्स आणि शर्ट घालून नाचताना दिसली. आज मी तिच्या खोलीचा दरवाजा वाजवला तेव्हा कदाचित ती घाबरली होती आणि खूप वेळाने तिने दरवाजा उघडला आणि ती इतकी हुशार होती की दार उघडण्यापूर्वी ती पटकन जीन्सवर शर्ट घालून आली होती, जेणेकरून मला तिच्यावर संशय येऊ नये.
मी आणि माझ्या आईशिवाय या घरात कोणी नाही हे तिला माहीत होतं. माझी आई औषध घेऊन लवकर झोपते आणि यावेळी तिच्या खोलीचा दरवाजा ठोठवायला माझ्याशिवाय दुसरे कोणी येणार नाही. म्हणूनच तिने स्वतःला बदलून संगीतही बंद केले. दार उघडताच ती म्हणाली, काका रात्री एवढ्या वेळेला काय झालं? काही काम होतं का? मी म्हणालो, हो, मला चहा प्यायचा होता. मला झोप येत नव्हती आणि त्यामुळे मला डोक्यात खूप वेदना होत आहेत. तू मला एक कप चहा करशील का? तर राधा म्हणू लागली, काका का नाही, मी आता तुमच्यासाठी चहा बनवते. ती चहा करायला किचनमध्ये गेल्यावर मी तिच्या मागे गेलो आणि आपोआप किचनचा दरवाजा बंद केला. मला असे कृत्य करताना पाहून ती ओरडू लागली, काका काय करताय, मला सोडा. पण आज मी शुद्धीत नव्हतो, कारण आज मी नशेत आलो होतो आणि आज मी माझ्या भाचीकडे वारंवार घाणेरड्या नजरेने पाहत होतो. म्हणूनच मी बंद किचनमध्ये तिच्यासोबत ते सर्व काही केले होते जे मला करायला नको होते. मी माझ्या निष्पाप भाचीचे आयुष्य उद्ध्वस्त केले होते. ती वाईट रडत होती आणि म्हणत होती की मी तुझ्याबद्दल सर्व काही सांगेन. मी मोबाईल उघडून तिला तिच्या डान्सचा व्हिडिओ दाखवला तेव्हा तिला धक्काच बसला आणि तिला सांगितले की जर तिने हुशारी होण्याचा प्रयत्न केला तर मी तिचा हा व्हिडिओ सर्वांना दाखवेल. तुला माहीत आहे की तुझे हे उपक्रम फक्त शहरातच होऊ शकतात, गावात नाही. तुझी शहराची कृती या गावात चालणार नाही. हा व्हिडिओ गावकऱ्यांमध्ये आला तर गावकरी तुला आणि तुझ्या आईला बेदम मारहाण करतील, कारण आमच्या गावात असे होत नाही. माझे बोलणे ऐकून राधा खूप घाबरली आणि रडू लागली. दुसऱ्या दिवशी दुपारी 2:30 वाजता माझी वहिनी आणि मोठी बहीण मुलीशी बोलून शहरातून गावी परतल्या होत्या. मी विचारले तर वहिनीने सांगितले की मी तुझ्याबद्दल सर्व काही मुलीच्या घरच्यांना सांगितले आहे आणि तुझा फोटोही दाखवला आहे. आपण मोठे आहात असे त्यांना वाटते आणि ते विचार करून मला उत्तर देतील असे त्यांनी सांगितले आहे. वहिनी अजूनही माझ्याशी बोलत असताना अचानक तिची मुलगी रडत रडत आली आणि तिला मिठी मारली आणि ती ढसाढसा रडायला लागली. तिला तिच्या आईला काहीतरी सांगायचं होतं, पण माझ्याकडे बघताच ती गप्प झाली. वहिनी तिला वारंवार विचारत होती, तुला काय झाले आहे आणि तू का रडतेस, सांग काय प्रकरण आहे. ती आईला म्हणू लागली, आई मला तुझी खूप आठवण येत होती. हे ऐकून माझी वहिनी जोरजोरात हसायला लागली आणि म्हणाली, वेडी, तुझी काळजी घेण्यासाठी घरात तुझी आजी आणि काका पण होते, मग तुला माझी आठवण का येत होती? माझी आई वहिनीला म्हणू लागली, हो सुनबाई, आज सकाळपासून तिला काय झाले आहे ते मला कळत नाही. ती खूप शांत दिसत आहे. मी पण वारंवार विचारते की काय झालंय, पण मला काहीच समजत नाहीये. मलाही तेच वाटत होतं की हिला तुझी आठवण येत असावी. राधाने माझ्याबद्दल घरी कोणाला काही सांगितले नव्हते. तिच्या कृतीने मी प्रभावित झालो आणि आता मला वाटले की माझे काम खूप सोपे झाले आहे. आता मी रोज रात्री माझ्या भाचीला ब्लॅकमेल करून माझी वासना सहज भागवू शकतो. राधा खूप घाबरली होती आणि माझ्यापासून दूर जात होती आणि खूप गप्प राहायला लागली होती. ती घरात कोणाशी फारशी बोलतही नव्हती. रात्रीच्या वेळी जेव्हा राधा तिच्या खोलीत जायची आणि घरातले सगळे झोपलेले असायचे तेव्हा मी मध्यरात्री राधाच्या खोलीत जायचो. मला पाहून ती घाबरली आणि म्हणाली, काका आता तुम्हाला काय हवे आहे? मी तुमच्याबद्दल कोणालाही काही सांगितले नाही. आता कृपया माझ्या मागे येऊ नका.
मी तिला म्हणालो, मी तुला इतक्या सहजासहजी सोडणार नाही, मला तुझ्या खोलीत येऊ दे. माझ्या ह्या विधानाने ती थक्क झाली आणि ती दारात उभी राहून रडू लागली. मी तिला गावातील काही लोकांना जाऊन हा व्हिडिओ दाखवेन असे सांगितले तेव्हा ती घाबरली आणि म्हणू लागली, काका माझ्यासोबत हे सर्व का करताय? मी हसलो आणि म्हणालो, मी नेहमीच तुझ्यासारख्या सुंदर मुलींचा शिकारी राहिलो आहे आणि माझ्याच घरात एक सुंदर मुलगी आहे, मग मी तिचा गैरफायदा का घेऊ नये? माझे बोलणे ऐकून ती घाबरली आणि मी तिला ढकलून आत रूममध्ये गेलो आणि आज पण तिच्यासोबत माझी वासना पूर्ण करून परत आलो. इच्छा असूनही ती माझी गोष्ट कोणाला सांगू शकत नव्हती. माझ्या वहिनीला नेहमी तिच्या मुलीची काळजी वाटत असे. तिला काय झाले असेल असा प्रश्न तिला पडत असे. ती नेहमी इतकी अस्वस्थ का असते? विचारल्यावरही तिने कोणाला काही सांगितले नाही. माझे आयुष्य असेच चालू होते. एके दिवशी माझी वहिनी गच्चीवरून पायऱ्या उतरून खाली पडली. ती गंभीर जखमी झाली असून तिला रुग्णालयात नेले असता तिला मृत घोषित करण्यात आले. राधाने आपले वडील केव्हाच गमावले होते. आता ती आपल्या आईच्या मृत्यूने ढसाढसा रडत होती. माझ्या वहिनीच्या निधनाने मलाही दुःख झाले, कारण ती खूप चांगली स्त्री होती. आता घरी फक्त माझी आजारी आई, मी आणि राधा उरलो होतो. वहिनी अचानक आपल्याला या जगातून सोडून जाऊ शकतात हे आम्हाला माहीत नव्हते. वहिनीच्या निधनाने आमच्या घरातील वातावरण पूर्णपणे शोकाकुल झाले होते. राधाला खूप मोठा धक्का बसला होता आणि या काळात मी तिला डिस्टर्ब करू शकलो नाही. काही दिवस गेले होते. तिने माझ्या आईची खूप काळजी घेतली आणि ती आजीची लाडकी बनली. माझी आई अंथरुणावरूनही उठत नव्हती. ती फक्त औषधांवर जगत होती. काही दिवस गेले. जेव्हा घरातील वातावरण सामान्य झाले तेव्हा मी पुन्हा माझ्या भाचीसोबत तेच करू लागलो. ती गरीब मुलगी रडत राहिली. मी तिला त्रास देत राहिलो, पण मी तिचे ऐकले नाही. मी तिला खूप अस्वस्थ केले होते. आता मी तिच्याबरोबर सर्व काही मोकळेपणाने करायचो, कारण घरात तिच्या आणि माझ्यामध्ये कोणीच नव्हते. एकच म्हातारी आई होती, तीसुद्धा बहुतेक वेळा औषधे घेत झोपायची. राधा मला खूप कंटाळली होती. मला माहीत नव्हते की दुसरा दिवस माझ्यासाठी काही मोठे संकट घेऊन येणार आहे. दुसऱ्या दिवशी मला जाग आली तेव्हा राधा घरात कुठेच नव्हती. जेव्हा मी माझ्या आईला याबद्दल सांगितले तेव्हा ती म्हणाली की राधा कुठे गेली आहे हे मला माहीत नाही. मी स्तब्ध झालो आणि पुन्हा पुन्हा राधाची काळजी करू लागलो. मला भाजी मंडईत पण जायचे होते आणि आई घरी एकटीच होती. राधाला शोधता शोधता मी थकलो होतो. दरम्यान माझ्या आईलाही राधा अचानक घरापासून दूर गेल्याची काळजी वाटत होती. संध्याकाळ झाली होती पण राधा घरी परतली नाही. रात्री राधा आली तेव्हा तिची अवस्था खूप वाईट होती. ती कुठून येत होती ते मला माहीत नाही. मी दारात जाऊन तिच्या गालावर 2-3 चापट मारली, कारण मला तिचा खूप राग आला होता. आम्हाला न सांगता ती अचानक कुठे गेली होती. त्यामुळे मी मारहाण करूनही ती मला काहीच न बोलता शांतपणे तिच्या खोलीत गेली. मी आईला सांगितले होते की राधा घरी आली आहे. तिची आठवण करून माझी आई अर्धवट रडत होती. मग ती औषध घेऊन समाधानाने बसली आणि झोपी गेली. मला वाटले की कदाचित राधा माझ्यावर रागावली असेल, म्हणून मी तिला समजवायला तिच्या खोलीकडे गेलो आणि तरीही मी रोज रात्री तिच्या खोलीत जायचो. आज मी तिच्या खोलीच्या दिशेने गेलो तर तिच्या खोलीचा दरवाजा उघडा होता. राधा पलंगावर निश्चल पडली होती. रात्रीचे 1 वाजले होते. तिची अवस्था पाहून मला वाटले की आज ती स्वतःच माझ्याजवळ यायला तयार आहे, कारण आता रोज रात्री असेच काहीतरी तिच्यासोबत व्हायचे, म्हणूनच तिने हे जीवन स्वीकारले आहे.
या घरात तिची बाजू घेणारे कोणी नव्हते. तिने आईला काहीही सांगितले असते तरी ती काही करू शकली नसती, कारण माझी आई आता अंथरुणावर उठू शकत नव्हती. मी राधाकडे गेलो आणि तिच्या जवळ बेडवर जाऊन झोपलो आणि तिच्यासोबत चुकीचे वागू लागलो. आज राधा माझ्यासमोर ना रडत होती ना विनवणी करत होती. ती अगदी शांतपणे पडून होती. मी माझी इच्छा पूर्ण करणार होतो आणि हळूहळू राधाच्या जवळ जात होतो. तेवढ्यात मागून कोणीतरी माझ्या खांद्यावर हात ठेवला. मी मागे वळून पाहिल्यावर मला आश्चर्य वाटले, कारण माझ्या मागे उभा असलेला दुसरा कोणी नसून गावप्रमुखाचा मुलगा होता. आमच्या गावाचा हा मुलगा आमच्या घरी काय करत होता? त्याला पाहून मला धक्का बसला. मला फक्त विचार करण्यासाठी वेळ देण्यापूर्वीच त्याने माझ्या तोंडावर चापट मारायला सुरुवात केली. मी हात जोडून त्याच्यासमोर उभा राहिलो आणि म्हणू लागलो, छोटे साहेब, मला का मारताय? तो म्हणाला, या निष्पाप मुलीवर अन्याय केल्याची शिक्षा देण्यासाठी मी तुला इथे आलो आहे. ही मुलगी आज माझ्याकडे मदत मागण्यासाठी आली. तिने मला सांगितले की तू तिच्यासोबत खूप वाईट वागतो आहेस. तुला काय वाटतं, या गावात तिचं कुणीच नाही? मला माहीत आहे की तिचे वडील मेले आहेत आणि तिची आई देखील मेली आहे आणि तू या निष्पाप मुलीच्या इज्जतीशी अनेक दिवसांपासून खेळत आहेस. मी छोट्या साहेबांना म्हणालो, नाही नाही छोटे साहेब, मी हे कसे करू? या मुलीने तुम्हाला जे काही सांगितले ते खोटे आहे. तर छोटे साहेब म्हणू लागले, बरं, मी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलंय त्याचं काय? मी खूप घाबरलो होतो, कारण आज मला या लोकांनी पकडले होते. सरपंचाच्या मुलाने खुणावताच 2-3 उंच माणसं खोलीत आली, तर राधा एका बाजूला उभी राहून रडत होती. त्यांनी मला पूर्ण मारहाण केली आणि घराबाहेर ओढून नेले. मी जोरात ओरडत होतो. गोंगाटाच्या आवाजाने संपूर्ण गाव खळबळून जागे झाले. माझी आई पण तिच्या पलंगावर पडली होती. तिला आधार देणाऱ्या राधाने तिला घराबाहेर काढले होते. माझी आई त्या लोकांना विचारत होती, तुम्ही माझ्या मुलाला का मारताय? त्यामुळे गावप्रमुखाच्या मुलाने माझ्या आईला संपूर्ण हकीकत सांगितली. रात्रीचे 2 वाजले होते तेव्हा संपूर्ण गाव माझ्या घराभोवती जमा झाले होते. गावचे सरपंच व प्रमुख व मोठे जमीनदारही येऊन हा तमाशा पाहत होते. मी अनेक दिवसांपासून माझ्याच भाचीची इज्जत धोक्यात घालत असल्याची बातमी गावभर पसरली होती आणि ही बातमी पसरवणारी ती दुसरी कोणी नसून राधा होती. राधा मला कंटाळली होती आणि माझ्यापासून मुक्त होऊ इच्छित होती. ती मला काहीच बोलू शकत नव्हती. माझी आई आधीच खूप आजारी असल्यामुळे ती काही करू शकत नव्हती, म्हणून तिने माझ्याबद्दल आईकडे तक्रारही केली नाही. त्यामुळे ती तक्रार घेऊन माझ्या दोन्ही बहिणींकडे गेली होती. जेव्हा तिने माझ्या दोन बहिणींना हे सांगितले तेव्हा माझ्या दोन्ही बहिणींचा त्यांच्या भावाच्या या कृतीवर विश्वास बसला नाही. उलट त्यांनी राधाला खडसावले आणि घरातून हकलून दिले. राधाला काय करावे काही सुचत नव्हते, कारण तिला आता रोज माझ्या वासनेचे लक्ष्य बनायचे नव्हते. म्हणूनच ती लगेच आमच्या घरातून मुखियाच्या घरी गेली, जिथे मुखियाजी तिला भेटले नाहीत. तिने आपली संपूर्ण समस्या त्या मुलाला सांगितली होती. तिने सांगितले की मी शहरातून आले आहे आणि माझे काका मला माझ्या डान्सचे व्हिडिओ दाखवून ब्लॅकमेल करतात, माझ्याशी रोज चुकीच्या गोष्टी करतात. त्या व्हिडिओमध्ये मी काही चुकीचे केले नव्हते. मी फक्त जीन्स आणि टी शर्ट घालून नाचत होते, कारण डान्स हा माझा छंद आहे आणि आम्ही मुली कोणत्याही प्रकारचे कपडे घालू शकतो. पण तरीही या गावाच्या सन्मानासाठी मी लोकांसमोर असे कपडे घालत नाही. मी माझे सर्व छंद बंद दारात पूर्ण करते. मी हे सर्व करणे चुकीचे आहे का? माझ्या काकांनी माझा डान्स करतानाचा व्हिडिओ बनवला होता आणि तो रोज रात्री मला ब्लॅकमेल करून माझ्या इज्जतीशी खेळतो. असे कपडे घालून नाचल्याने तुला या गावातून हकलून दिले जाईल असे म्हणतो. तिने सर्व प्रकार मुख्याधिकाऱ्यांना सांगितला होता.
आणि तिने सांगितले की जर तुम्हाला माझ्या म्हणण्यावर विश्वास नसेल तर तुम्ही आमच्या घरी या आणि तुम्ही माझ्या काकांची कृती पाहू शकतात. ती म्हणाली की मी बेबंद आहे, माझ्या अडचणी कोणाला सांगू शकत नाही. मी तुमच्याबद्दल खूप स्तुती ऐकली आहे, म्हणूनच मी माझी समस्या घेऊन तुमच्याकडे आले आहे. देवाच्या फायद्यासाठी मला मदत करा, कारण मला तुमच्या मदतीची खूप गरज आहे. माझे आई आणि वडील हे जग सोडून गेले आहेत. माझा काका याचा फायदा घेत रोज रात्री माझ्या इज्जतीशी खेळतो. सरपंचाच्या मुलाने माझ्या भाचीला वचन दिले होते की तो तिला नक्कीच मदत करेल. रात्री किती वाजले ते देवालाच ठाऊक. तिने सरपंचाचा मुलगा आणि त्याच्या 2-3 माणसांना मागच्या दाराने आमच्या घरात जागा दिली होती. त्यामुळे ते लपून उभे होते आणि राधाच्या खोलीत जाण्यासाठी माझी वाट पाहत होते. म्हणूनच आज माझ्या भाचीने दरवाजा उघडा ठेवला होता. पण ती काय बोलली ते मला समजले नाही. आज ती मला का घाबरत नव्हती? आज ती अगदी शांतपणे पडून होती, जेणेकरून मी तिच्यासोबत काहीतरी चुकीचे करू शकेन आणि मला पकडता येईल. आणि माझ्यासोबतही असेच घडले. मी माझ्या भाचीचा जवळ जाण्याचा प्रयत्न करताच प्रमुखाच्या मुलाने मला पकडले आणि आज माझे सत्य सर्वांसमोर आले. गावात माझा खूप अपमान झाला. जेव्हा माझ्या आईला हे कळाले तेव्हा ती वेदनेने रडत होती. अरे, तुझ्याच भावाच्या मुलीच्या इज्जतीशी खेळताना तुला लाज वाटली नाही का, असे ती म्हणाली होती. अरे, काका तर बापासारखा असतो. ती तुझ्या मुलीच्या वयाची आहे हे तू विचारातही घेतले नाही. माझी आई खूप रडत होती. संपूर्ण गावासमोर माझा अपमान केला जात होता. गावकऱ्यांनी मला खूप मारलं. गावकऱ्यांनी सांगितले की आम्हाला तुझ्या वागण्याबद्दल आधीच माहिती होती. तू खूप बिघडलेला आहे, पण इतरांच्या मुलींसोबत तू स्वतःच्या मुलीवरही नजर ठेवतो हे आम्हाला माहीत नव्हते. मी राधासमोर हात जोडून माफी मागत होतो की प्लीज मला वाचवायला सांग, पण त्याला पोलिसांच्या स्वाधीन करा. आता पोलीसच त्याला शिक्षा करतील असा निर्णय सरपंचजींनी गावकऱ्यांसमोर दिला होता. मी रडत रडत सगळ्यांसमोर विनवणी करत होतो. आज राधाची अवस्था मला आठवत होती, जेव्हा ती रडून रडून माझ्याकडे विनवणी करायची. माझीही आज अशीच परिस्थिती होती. मी आजवर केलेल्या सर्व चुकीच्या गोष्टी आज माझ्यासाठी एक मोठी समस्या बनली होती हे मला आठवत होते. आणि मग गावकरी म्हणाले की असा माणूस आमच्या गावात राहण्याच्या लायकीचा नाही, त्याला पोलिसांच्या स्वाधीन करून कठोरात कठोर शिक्षा द्यावी. पोलिसांनी येऊन मला ताब्यात घेतले होते. आज मी तुरुंगात माझी शिक्षा भोगत आहे. तुरुंगात येऊन 1 वर्ष झाले आहे. मी ऐकले आहे की मी तुरुंगात आल्यानंतर 1 महिन्यानंतर माझी आई देखील हे जग सोडून गेली आणि सरपंचजींनी माझ्या भाचीचे त्यांच्या नातवाशी लग्न केले. आमच्या गावचे सरपंच आणि मुखिया खूप चांगले लोक आहेत. त्यांनी नेहमीच जनतेसाठी चांगले निर्णय घेतले आहेत. माझी भाची आयुष्यभर सुखी राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. मी देवाकडे माझा मृत्यू मागतो, कारण मी एक वाईट व्यक्ती आहे जो माझ्या स्वतःच्या नातेसंबंधांशी खेळला. मी एक अशी व्यक्ती आहे जी मोठी होऊनही सुधारली नाही आणि म्हणूनच कोणाचीही मुलगी माझी वधू बनू शकली नाही. या जगात माझे कोणीच उरले नाही. तुरुंगात गेल्यानंतर माझ्या बहिणींनीही माझ्याकडे पाहिले नाही आणि माझी आई हे जग सोडून गेली. माझी ही कथा मी तुरुंगात बसून लिहिली आहे आणि तुम्हा सर्वांसोबत शेअर केली आहे. मला असे म्हणायचे आहे की तुम्ही लोकांनी तुमच्या नातेसंबंधांची कदर करावी. ही नाती खूप नाजूक असतात.
त्यांच्याशी गैरवर्तन करून तुम्ही तुमचे नाते कधीही तोडू देऊ नका, कारण एकदा नाती हातातून निसटली की ती खूप कमकुवत होतात. त्या नातेसंबंधांना ते बळ राहत नाही जे ते निर्माण झाल्यावर तयार होते. मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला आमची कथा आवडली असेल. जर तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून पुढील व्हिडिओची अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळेल. धन्यवाद.